नमस्कार. पालक शाळा स्नेहबंध दृढ करणारा पालक मेळावा सांगवी, तालुका शिरपूर आश्रमशाळेत यशस्वीरित्या संपन्न. शिरपूर तालुक्यातील सांगवी येथे दिनांक 18 जुलै 2025 रोजी पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत शिक्षक पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्षीय स्थान देवराम पावरा, शिक्षक, जिल्हा परिषद शाळा खामखेडा तथा संचालक, गणितानंद कोचिंग क्लासेस यांनी भूषविले. कार्यक्रमाला सुनील वसावे, पोलीस उपनिरीक्षक, तालुका पोलीस स्टेशन सांगवी आणि डॉक्टर सुनील पावरा, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र रोहिणी हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सुनील वसावे व डॉक्टर सुनील पावरा हे संस्थेचे व शाळेचे माजी विद्यार्थी असल्याचा व त्यांचा यशाचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे गौरवोद्गार करण्यात आले. प्रस्तुत कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांना शिक्षणाचे महत्त्व मान्यवरांनी पटवून दिले. सुनील वसावे यांनी आपल्या प्रेरणादायी जीवनपट विद्यार्थ्यांना आपल्या भाषणातून सांगितला. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेण्याचे आवश्यक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष देवराम पावरा यांनी पालकांना व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर सुनील पावरा यांनी आपल्या बोलीभाषेतून विद्यार्थ्यांना शाळेबद्दलची आस्था पटवून दिली. पालकांना विद्यार्थी विकासासाठीचा आवश्यक संदेश दिला. तसेच समाजात व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढत असून पालकांना त्याविषयीचे जागृत राहण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला तब्बल 150पेक्षा जास्त पालकांनी आपली उपस्थिती लावली होती. मान्यवरांचा मनोगताआधी यावर्षी शाळेत झालेल्या सर्व उपक्रम व कार्यक्रमाबद्दल माहिती देणारी पीपीटीचे सादरीकरण करण्यात आले. सदर पीपीटी शाळेतील वरिष्ठ माध्यमिक शिक्षक मनोहर वाल्ले यांनी तयार केली होती. प्रस्तुत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र वसावे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कल्पेश मावची यांनी केले. कार्यक्रमात विठोबा चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी आपल्या मनोगतात पालकांकडून शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या कोणकोणत्या अपेक्षा असतात याविषयीचे मुद्दे मांडले. आभार प्रदर्शन अनिल गावित यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अमूल्य सहकार्य लाभले. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व पालक, विद्यार्थी व मान्यवरांनी भोजनाचा आस्वाद घेतला. NEWS 19 NATIONसाठी ब्युरो रिपोर्ट, शिरपूर.